मुंबई इथे काही धनगर समाज बांधवांच्या वतीनं समाज बांधवांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला आमदार भास्कर जाधव आणि माजी आमदार संजय कदम उपस्थित होते. हा मेळावा उद्धव बाळासाहेब ठाकरे (शिवसेना) गटाचा होता. त्यांनी त्या मेळाव्यात समाज बांधवांना मार्गदर्शन करताना अनेक उल्लेख केले. यात धनगर आरक्षणाचीही मागणी त्यांनी केली आहे. मात्र हा मेळाव्याचं आयोजन फक्त समाजातील काही लोक स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी करतात. कोकणातील धनगर समाज हा या मेळाव्याचा निषेध करतोय. मात्र आता निवडणुका जवळ आल्यानं कोकणातील धनगर समाज आठवला का? मात्र आता हा समाजही हुशार झाला असून येणाऱ्या काळात तो तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी टीका युवा नेते प्रशांत आखाडे यांनी केली आहे.
माझ्या प्रिय समाज बांधवांनो, तुम्हाला मानाचा जय मल्हार. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येण्याचं कारण, काल अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या समाजातील काही समाज बांधवांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या राजकीय पक्षाचा समाजाच्या वतीने मेळावा घेतला. गेल्या पंच्याहत्तर वर्षात समाजाच्या वतीने कोणत्याही राजकीय पक्षाचा मेळावा झाला नव्हता आणि असा मेळावा होणं समाजाच्या दृष्टीने हिताचे नाही. या मेळाव्याचा मी आणि कोकणातील समाजबांधव जाहीर निषेध व्यक्त करतो.